ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
मात्र या गोष्टीचा बरोबरपणे जनतेमध्ये मांडणार, मीडियामध्ये पण आहे. पण आम्ही मात्र आलो आपण भाषा अडचण आली तर आम्ही राजांना काय करणार आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मला ते करायचं काय उगाच
नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश दनाने आणि माझे सहकारी सागर खरात. आम्ही मौजे लोणंद नगरपंचायत कार्यक्षेत्रातले रहिवासी असून मागील 10 वर्षापासून नगरपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेमध्ये सुमारे कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. या भ्रष्टाचाराची पाळेमुळे खोलून काढण्यासाठी, उकडून काढण्यासाठी आम्ही मागील 2 दिवसापासून, मागील 1 दिवसापासून म्हणजे 2 दिवसाचं आमचं जिल्हाधिकारी सातारा यांच्या कार्यालयाबाहेर आमरण उपोषण आयोजित केलेलं आहे. दोन दिवसामध्ये या भ्रष्ट कामकाजाची म्हणजे दलित वस्ती सुधार योजनेमध्ये जो काही कोट्यवधी रुपयाचा अपहार झालेला आहे, जो काही निधी इतरत्र हस्तांतर झालेला आहे, जो काही निधी प्रशासकीय तांत्रिक मान्यता किंवा इतर ज्या मान्यता दिल्या आहेत अटी शर्तीचं उल्लंघन करून इतरत्र जो काही निधी वापरलेला आहे त्या निधीची चौकशी आणि त्याची नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून या संबंधित नगरपंचायतीच्या माध्यमातून जोपर्यंत वसूल केली जात नाही तोपर्यंत आम्ही या भ्रष्ट कामकाजाचा पाठपुरावा करतच आहोत. मात्र मागील काही एक दिवसापासून आम्ही 2 दिवसीय आमरण उपोषण लावलं आहे. या दरम्यान आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर उद्या दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी निरा दत्तघाट येथे जलसमाधी आंदोलन आम्ही जाहीर केलेलं आहे. तरी सदर प्रशासनाने या आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला जलसमाधीस प्रवृत्त करू नये एवढीच आमची या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या या मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेमकं
पाहायला गेलं तर आपण जो दलित निधी जो शासनाकडून नगरपंचायतीला आलेला आहे त्याची जी काही ठराव वगैरे केलेले आहेत नगरपंचायतीच्या माध्यमातून, ते चुकीच्या पद्धतीने ठराव केलेले आहेत. आणि तो निधी म्हणजे शासन काय सांगतं की ज्या ठिकाणी 50% लोकसंख्या आहे, ज्या ठिकाणी दलित वस्ती आहे, अशा ठिकाणी हा दलित वस्ती निधी त्या ठिकाणी तुम्ही वापरायचा असतो, मात्र आरक्षित प्रभागात वापरायचा असतो.
आरक्षित प्रभागात
तर
आरक्षित प्रभागात वापरू नये.
त्या ठिकाणी जो काही दलित वस्ती निधी जो शासनाकडून मान्य करून अटी शर्तीचं उल्लंघन करून यांनी काय केलेलं आहे की शासनालाच चुकीच्या पद्धतीनं पत्रव्यवहार करून चुकीचे प्रभाग दाखवून त्या ठिकाणी दलित वस्ती दाखवून सदरचा निधी इतरत्र हडपलेला आहे. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जो दलित निधी वापरलेला आहे तो योग्यच वापरलेला असं नगरपंचायतीचं म्हणणं आहे. पण ज्या काही गाईडलाईन्स आहेत, समाज कल्याण आयुक्त असेल, जिल्हाधिकारी सातारा यांच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत की 50% लोकसंख्या असावीत आणि 50% ज्या ठिकाणी इतरत्र दलित वस्ती निधी हस्तांतर केला आहे त्या ठिकाणी समाज कल्याण विभागाचे एक अहवाल सादर करावा लागतो. तर त्या तशा प्रकारचे काही अहवाल या ठिकाणी न करता सदर दलित वस्ती निधी चुकीच्या पद्धतीने हस्तांतर केला असल्या कारणाने या प्रकरणाची चौकशी व्हावी. या संदर्भात आम्ही आज 2 दिवसीय आमरण उपोषण डिक्लेअर केलेलं आहे. पाहायला गेलं तर दोषी पूर्ण नगरपंचायत जे काही नगरसेवक आहेत त्यांनीच ठरावाला प्रशासकीय मान्यता देणारे जे काही मुख्य अधिकारी असतील, अहवाल सादर करणारे, सगळेच दोषी म्हणायला काय हरकत नाही. तर या सगळ्यांची चौकशी व्हावी आणि भविष्यात या चुकीच्या ठरावाला मान्यता देणारे जे काही नगरसेवक आहेत त्यांना पुढील पंचवार्षिकमध्ये शासनानं, कलेक्टर साहेबांनी आणि मेहरबान कोर्टानं त्यांना पुढील निवडणुकीपासून निर्बंध लावण्यात यावेत. म्हणजे पुढील त्यांना निवडणूक लढवण्यापासून परावृत्त ठेवण्याबाबत आमच्या एक 2-3 मागण्या आहेत, त्या प्रशासनानं मान्य कराव्यात. याबाबत आम्ही हे उपोषण आणि आमच्या ह्या मागण्या आहेत.
आज उपोषण.
त्याला आम्ही पत्रव्यवहार करून 15 दिवसापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. तर त्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारची हालचाल प्रशासनाकडनं आलेली नाही. याचाच अर्थ प्रशासन या भ्रष्ट कामकाजाला पाठीशी घालत आहे असंच काही निदर्शनास येत आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.